राज्यातील सर्व नागरिकांना राज्य सरकारच्या योजनांची माहिती व्हावी याकरिता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने हेल्पलाईन क्रमांकाला सुरुवात केली आहे. हेल्पलाईन नंबर नऊ आठ सहा एक सात एक सात एक सात एक या क्रमांकावर नागरिकांना आपल्या योजनेबाबत माहिती मिळणार आहे. याच हेल्पलाईनचा राज्यभरात प्रसार व्हावा म्हणून राष्ट्रवादी पक्ष वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात येत आहे. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी माहिती स्पष्ट केली आहे. पत्रकार परिषदेत संतोष महात्मे, प्रशांत डवरे, अविनाश मार्डीकर उपस्थित होते.
महायुतीच्या सरकारने ज्या विविध योजना सर्वसामान्यांसाठी अर्थसंकल्पात नमूद म्हणजे तरतूद केली त्याची आणि त्या दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडताना राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ज्या महत्त्वाच्या काही योजना या सर्व महाराष्ट्रातील भगिनींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, मुलींसाठी आणल्या, त्या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आता सर्वदूर जनसन्मान यात्रा आपल्याला माहित आहे, खरेदी यात्रा आली होती आणि प्रचंड प्रतिसाद त्या यात्रेच्या निमित्तानं पाहायला मिळतोय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही अत्यंत प्रसिद्ध झालेली आहे आणि आज याच अनुषंगानं प्रत्येक जिल्ह्यामध्ये पत्रकार परिषद घेण्याच्या संदर्भामध्ये आमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी अर्थातच तटकरे साहेबांनी ह्या सूचना दिल्या आहेत. विदर्भामध्ये अकराही जिल्ह्यामध्ये ह्या पत्रकार परिषद होत आहेत. पश्चिम विदर्भामध्ये काल वाशिम, अकोला, आज amravati, यवतमाळ आणि उद्या बुलढाणा असा पक्षाचा प्रवक्ता या नात्याने त्या त्या जिल्हाध्यक्षांना सोबत घेऊन या पत्रकार परिषदा घ्यायच्या आहेत. त्यामुळे या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं ज्यांनी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संतोष भाऊ महात्मे, शहरचे अध्यक्ष प्रशांत भाऊ डवरे, स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश भाऊ मार्डीकर, प्रवीण भाऊ भुजाडे आणि आपण सर्व. खरं तर महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर जो आहे nine eight six one seven one seven one seven one या प्रचाराकरता ही पत्रकार परिषद आहे. महाराष्ट्रवादी हेल्पलाईनशी संलग्न असलेलं चॅटबॉटचं कार्य कसं चालतं? आता हा चॅटबॉट म्हणजे नेमका काय? चॅटबॉट असं आहे की ही जी काही प्रणाली आहे म्हणजे हेल्पलाईनवर विचारलेल्या प्रश्नांना चोवीस twenty four by seven hours काही उत्तर देता येतील व त्यासाठी कोणते ऑपरेटर तिथे असणे आवश्यक नाही, हे या महाराष्ट्रवादी हेल्पलाईनचे विशेष व महत्त्व. आतापर्यंत ज्या ज्या योजना आल्या, म्हणजे तुम तुमच्या माहितीसाठी आपले मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेमध्ये काही त्रुट्या होत्या. काही महिलांची मागणी अशी होती का ते वय साठ वरून पासष्ट करावं आणि पासष्ट वर्षाच्या काही महिला त्यापासून वंचित राहिल्या. तर अशा काही महिला वंचित राहत असतील तर हा WhatsApp number Maharashtrawadi helpline number आम्ही सगळीकडे कार्यान्वित केला आणि याचा परिणाम असा झाला की आतापर्यंत जवळपास चॅटबॉटच्या माध्यमातून तीन लाखाच्या वर लोकांच्या समस्येचं निराकरण करण्यात आलेलं आहे. फक्त लाडकी बहीण योजनेसाठी हा चॅटबॉट नंबर किंवा व्हॉट्सअप नंबर आहे का, तर अजिबात नाही. आता अन्नपूर्णा गॅस सिलेंडर महिन्या वर्षाकाठी तीन गॅस सिलेंडरची योजना आपल्या सरकारची, महायुतीच्या सरकारची आहे. यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अशा त्रुट्या पण आढळतात की ती योजना महिलांसाठी आहे, मात्र गॅस कनेक्शन पुरुषांच्या नावाने आहे. अशा जर काही ठिकाणी त्रुट्या असतील त्या सुद्धा त्यांनी व्हॉट्सअपला या नंबरला टाकायच्या आणि त्याचं निराकरण केलं जाईल. अनेक ठिकाणी कौशल्य विकासच्या माध्यमातून पदवीधर आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपची योजना आहे. पण काही लोकांचं असंही सरकारला सांगणं आलं की दहावी आणि बारावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही योजना लागू करा. त्यामुळे विद्यार्थ्यांना सुद्धा त्यावर आपली तक्रार दाखल करता येते आणि त्याचं निराकरण करण्यासाठी आमची ही राष्ट्रवादीची हेल्पलाईन सगळीकडे कार्यान्वित आहे. आता सध्या महाराष्ट्रामध्ये विशेषतः विदर्भात ओल्या दुष्काळाची परिस्थिती आहे. आमच्याकडे सोयाबीनची परिस्थिती जर तुम्ही बघितली किंवा तुमच्या भागात फळबागाची परिस्थिती बघितली, बऱ्याच ठिकाणी नुकसान मोठ्या प्रमाणात झालं. सोयाबीनचं तर बियाणंच उगवलं नाही, शेंगाच नाही आहेत सोयाबीनला. अशा शेतकऱ्यांच्या काही तक्रारी असतील ज्यांना पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो, मात्र मागच्या काळात छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचा काही शेतकऱ्यांना लाभ मिळाला पाहिजे होता, तो अद्याप मिळाला नसेल, किंवा महात्मा फुले शेत शेतकरी लाभ योजना जी आहे तो मिळाला नसेल, तर त्यावर तशा पद्धतीने सुद्धा शेतकरी सुद्धा तक्रार करू शकतात, अडचण सांगू शकतात आणि ते त्या माध्यमातून सोडवलं जाते. अशा सर्व अनुषंगानं आपल्याला ही हेल्पलाईन महाराष्ट्रभर आम्ही कार्यान्वित केलेली आहे. ही हेल्पलाईन पक्षाच्या वतीने सरकारी योजनांशी संबंधित लाभार्थी नागरिकांच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी आणि त्यांना सहाय्य प्रदान करण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. याचा अर्थ तोच जो मी सांगितला की जर कुठं काही अडचणी असतील, कुठं सर्व्हर डाऊन असतात, ग्रामीण भागामध्ये आता काल सरकारने निर्णय घेतला की अंगणवाडी सेविका ते फॉर्म भरून देतील आणि ते ते फॉर्म सबमिट करतील. पण ग्रामीण भागात अनेक ठिकाणी टेक्निकल अडचणी आहेत, केवायसीची अट काही बँकेची आहे, तिथे सर्व्हर डाऊन आहे, त्या ठिकाणी काही अडचणी निर्माण होतात. अशा अडचणी जर निर्माण होत असल्या तर तात्काळ त्यावर संपर्क करून त्या निराकरण करण्यात येतील. जसं काल वाशिममध्ये आम्हाला या अडचणीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाटलं, आमच्या जिल्ह्यात अकोल्यामध्ये होतं, तर तात्काळ आम्ही महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांना ते कळवलं आणि त्यांनी संबंधित बँकांना निर्देश दिले. त्याच्यामुळं ज्या काही ह्या समस्या आहेत त्याचं निराकरण करणं आणि सामान्य नागरिकांच्या समस्या, मदतीच्या विनंत्या किंवा माहितीची कमतरता इत्यादी सर्व गोष्टीसाठी हा एक साधा व्हॉट्सअप नंबर आहे. काही ठिकाणी अँड्रॉइड मोबाईल आहेत, पण काही शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे किंवा ग्रामीण भागामध्ये दहा वीस टक्के वर्ग असा आहे की ज्यांच्याकडे साधारणपणे असे मोबाईल नसतात. त्यावेळेस त्यांनी काय केलं पाहिजे हा सुद्धा एक प्रश्न आहे. त्यांनी सुद्धा स्थानिक ग्रामपंचायतचं कार्यालय असेल, तहसीलचं कार्यालय असेल, त्या ठिकाणी एक अर्ज जर दिला की माझ्याकडे अँड्रॉइड मोबाईल नाही पण या मला पार्टिसिपेट व्हायचा किंवा या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर स्थानिक पदाधिकारी जे असतात, म्हणजे आता जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आहेत, आमचे बूथ प्रमुख असतील आणि त्यांच्यावर अंकुश ठेवला ठेवायला तिथले निरीक्षक असतील, आमदार असतील, खासदार असतील, यासोबत सुद्धा त्यांना सहज संपर्क करता येऊ शकतो. याचप्रमाणे हे जे काही आम्ही करतो आहोत याचं निरीक्षण करायला हे हेल्पलाईनचं एक टीम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सज्ज केलेली आहे आणि जर त्या अडचणी सोडवल्या गेल्या नाही तर ती टीम परत त्याचा रिव्ह्यू रिव्ह्यू घेते आणि रिव्ह्यू घेतल्यानंतर त्या लोकांपर्यंत आमचे कार्यकर्ते पोहोचून ते अडचण दूर करण्याचा प्रयत्न करतात. आता डीबीटीची जी पद्धत आणलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात, पूर्वी कसं नवऱ्याच्या खात्यात पैसा जमा झाल्यानंतर तो पत्नीला विड्रॉल करण्याचा अधिकार नव्हता, पण डीबीटी मध्ये थेट महिलांच्या खात्यातच ते अनुदान दोन महिन्याचा रक्षाबंधनाच्या दोन तीन दिवसांपूर्वी गेल्यानंतर त्याचा विड्रॉल करण्याचा पण अधिकार त्या महिलांना, महिला भगिनींना मिळाला. त्यामुळे डीबीटी प्रणालीद्वारा डायरेक्ट त्या आपल्या भगिनीच्या अकाउंटमध्ये हा पैसा ट्रान्सफर होतो. दुसरं एक महत्त्वाचं की या योजनेमध्ये याच्या व्यतिरिक्त आमच्या पक्षाचं धोरण काय, आमच्या पक्षाचं धोरण हेच आहे की तळागाळामध्ये ह्या योजना जाव्यात, शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या समजून घ्याव्यात, ह्या लाभ भेटत असताना संबंधित लाभार्थ्यांना ज्या काही अडचणी आहेत त्याचं निराकरण व्हावं आणि विचारसरणीची पुनर्बांधणी याचा हा पण पक्षासाठी एक वेगळा आम्ही उपक्रम केला आहे की ज्या ठिकाणी विचारसरणी अनेक लोक विचारतात, तुम्ही विचारधारेशी तडजोड केली आहे का, तुम्ही महायुतीत सामील झाले म्हणजे विचारधारा सोडलेली आहे का, तर आमची ही शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारधारा ही कायम आमची राहिलेली आहे, ती कायम राहणार आहे आणि त्यामुळेच सर्वसामान्य नागरिकांच्या योज पर्यंत ही योजना नेऊन त्यांना तो लाभ मिळावा हे उद्देश साध्य करण्यासाठी सुद्धा या हेल्पलाईनचा मोठ्या प्रमाणात प्रचार प्रसार करण्याची जबाबदारी आता स्थानिक पदाधिकाऱ्यांची, स्थानिक जिल्हाध्यक्षांची आहे आणि म्हणून आम्ही या पद्धतीनं प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांना कॉर्डिनेट करतो. जिल्हाध्यक्ष तशी पत्रकार परिषद आयोजित करतात. जिल्हाध्यक्षांनी सर्वांना त्या ठिकाणी निमंत्रित करायचं असतं, सर्व पत्रकारांना सन्मानाने आणि पत्रकार बांधवांनी सुद्धा आपल्या वृत्तपत्रामधून त्याला प्रसिद्धी देण्याची विनंती जिल्हाध्यक्ष आणि आमचे सर्व पक्षाचे श्रेष्ठी या ठिकाणी आपल्याला आणि त्या विनंती करायला मी पण या ठिकाणी आलोय. या हेल्पलाईनमुळे जनसामान्यांपर्यंत ही योजना आता पोहोचत आहे. ज्या ठिकाणी कागदोपत्री अडचणी असतील, पात्र असताना सुद्धा लाभापासून वंचित असतील त्यांना सुद्धा मार्गदर्शन होते आहे. तालुका, जिल्हा व ग्रामीण भागातील समस्या तात्काळ दूर होण्याकरता पदाधिकाऱ्यांना आणि स्थानिक आमदारांना त्या कळवल्या जातात आणि स्थानिक आमदार त्या प्रयत्नातून ते वर कळवतात. आणि किती किती लोकांना मदती करता आजपर्यंत जिल्ह्यातून, समजा amravati जिल्हा आहे, किती लोकांनी तो संपर्क केला, त्यातून आता जिल्हाध्यक्षांनी त्या त्या समस्या किती जाणून घेतल्या, किती समस्या सॉर्ट आउट झाल्या आणि किती सॉर्ट आउट होणं बाकी आहे, याचा सुद्धा अनालिसिस करणारी एक टीम आहे आणि याचा डेटा प्रदेश पातळीवर सेव्ह करण्याच्या संदर्भामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात आमची कारवाई सुरू आहे. आणि शेवटचं एक, कोण्या समस्याचं जर निराकरण झालं नाही आणि संबंधित व्यक्तीचं काम जर पूर्ण झालं नसेल तर त्यांना सुद्धा त्यांचा डाटा अनालिसिस करून संबंधित व्यक्तीला माहिती देता येते. चॅटबॉटच्या प्रणालीच्या संदर्भामध्ये आमची एक टीम, म्हणजे amravati जिल्ह्यामध्ये समजा साधारण काही विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लढायचे असतील तर त्या ठिकाणी चॅटबॉटचं महत्त्व काय या संदर्भात आमची जी सर्वे करणारी टीम असेल ते त्या ठिकाणी येईल आणि आमचे बूथ प्रमुख असतील, आमचे पक्षाचे पदाधिकारी असतील, यांना पण ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करेल. एकंदरीत nine eight six one seven one seven one seven one हा महाराष्ट्रवादी हेल्पलाईन नंबर तळागाळात ह्या योजना रुजवण्याकरता कार्यान्वित केला आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि पदाधिकाऱ्यांची पण ही जबाबदारी आहे की तळागाळात गेलं पाहिजे.